पूजनीय श्री गुरुदेव राष्ट्रसंतांचा हा आवडता शब्द कारण राष्ट्रसंतांनी असं म्हटलं आहे ग्रामगीतेत अल्लाह गाड अर्हत देव अहुरमजद निर्वाण शिव परमेश्वराशी ठेवा नाव हो, तो एक गुरुदेव माझा जो अल्लाह आहे देव आहे अरु आहे फारशी धर्माचं सगळे वेगवेगळे नावं जरी असेल तर ते मी गुरुदेवामध्ये सामावत केलं या ठिकाणी संत साहित्यातील विश्वबंधुत्व या परिसंवादाचे आदरणीय अध्यक्ष श्री माननीय सतीश बडबेसर आणि प्रमुख वक्त्यामध्ये सुरुवातीलाच ज्यांनी आपला विषय मांडला आणि संत हे कोण्याही धर्मात असेल तर त्याचा परामर्श इथं डॉक्टर दत्तात्रय डुंबरी सरांनी घेतला आहे त्याच्यानंतर हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज पणगर यांनी वारकरी संप्रदायाच्या अंतर्गत असलेल्या संतांच्या विषयी अधिक फलाद जाऊन त्यांनी विषय मांडलेला आहे आणि मी जे बोलणार आहो ते संत साहित्याबद्दल बंधुत्व मला असं वाटते विश्वबंधुत्व ज्याच्या ठाई आहेत तोच खरा संत असतो विश्वबंधुत्व ज्याच्या अंतकरणात आहे तोच खरा संत बाकीचे जे आहेत त्याचं नाव निघत नाही मंडळी ज्ञानेश्वराच्या आधीपासून या भारतभूमीत संत झाले आहेत त्या संतांमध्ये उपनिषदात आहे उपनिषद म्हणजे वेद नाही संतांनी वेदाला मानलं आहे पण वेदाचं मानलं नाही वैशिष्ट्य आहे ज्ञानेश्वरांनी घातलेलं आपले डुंबरी सरांनी सांगितलं वेद कुटणूज आहला कुपण आहे त्या एकनाथांनी सांगितलंय ज्ञानेश्वरांनी वेदाचा तो अर्थ आम्हाशी ठेवा असं म्हटलंय आणि त्यांनी वेदाला नाकारलं नाही तुकाराम महाराज म्हणतात वेदाची वाणी आम्ही मानतो परंतु चालू जाता संतांचं जे आहे तेच आम्ही मानतो आहे असं वाक्याने वाचा बोलो वेदनीती वाचा बोलो वेदनीती परी करू संती केले ते म्हणजे संतांचा विश्वबंधुत्व आणि वेदाचं एकांगत्व हे त्यांनी स्पष्ट केलं आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी एका भजनात म्हटलं आहे बाणी तो सुनी भेदो की राह चालू संतो की राष्ट्रसंतांचं म्हणणं आहे आणि या कालामध्ये मी स्वतः वारकरी संप्रदायात जन्माला आलो आहे आमच्या घराण्याची प आहे की ज्ञानराज गुरु मावली त्याच्या कृपादृष्टीची सावली परंपरानी फळाशी आली ग्रामगीता रूपाने शेवटी ग्रामगीतेच्या शेवटच्या वैध म्हणतात ते विश्वाची या विटेवर विठ्ठल सद्गुरू सद्गुरू विठ्ठल सर्वेश्वर त्याच्या कृपेचाची विस्तार तुकड्या म्हणे ग्रामगीता संतांचं दोन भाग आहेत संतांच्या जीवनातली एक आहे व्यक्तिनिष्ठा आणि दुसरं आहे तत्वनिष्ठा व्यक्तिनिष्ठा ही व्यक्तित्वाला मानणारी आहे जसं माझ्या आपला ज्ञानेश्वरांनी म्हटलं आहे की रूपं पाहत आलो चनी सुख झाले भोगसा तो हा विठल बरवा तो हा ही ज्ञानेश्वराची व्यक्तिनिष्ठा आहे परंतु त्यांची तत्वनिष्ठा जर पाहत असेल तर त्यांच्या पसाय जाणार आहे आता विश्वात्मके देवे ते विश्वात्मक देवे हे तत्वनिष्ठा आणि तो विठ्ठल बरवा माधव बरवा ही व्यक्तिनिष्ठा आहे लक्ष तसं तुकारामाची व्यक्तिनिष्ठा ते ध्यान उभे विटेवरी हे तुकारामाची व्यक्तिनिष्ठा आणि तत्वनिष्ठा आपल्या संयोजकांनी काय म्हटलं की विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म ते तत्वनिष्ठा संतांचे दोन निष्ठा व्यक्तिनिष्ठा ही संतांच्या साधनेची दिशा आहे आणि ती साधना त्याचं पर्यवसन व्यक्तिनिष्ठा म्हणजे विश्वबंधुत्वात परिवर्त परिवर्तन झाली परिवर्तन झाली ती संतांचा महत्त्वाचा भाग त्यांच्या जीवनात आहे आणि सगळी मंडळी जाणकार आहेत तर ती व्यक्तिनिष्ठेचे परिवर्तन काही काही व्यक्तिनिष्ठा धरून बसते तत्वनिष्ठा सोडून आणि व्यक्तिनिष्ठा हरून बसतात मला सांगा व्यक्तिनिष्ठेसोबत तत्वनिष्ठा जोडली पाहिजे तरच त्या व्यक्तिनिष्ठेचा सार्थक झालो असं मला वाटते मला धर्मधर्म काय म्हणतात धर्म संप्रदाय जात हे मानवनिर्मित आहे ईश्वर निर्मित नाही स्त्री पुरुष हे ईश्वर निर्मित आहे संप्रदाय हा मानव निर्मित आहे ईश्वर निर्मित नाही ईश्वर निर्मित जर असता तर बौद्ध धर्माच्या लोकांच्या मुलांना शिका लागला असता वारकरी त्या मुलांचा जन्म झाला तर त्यात शिका लागला असता मुस्लिमाचा जर असत त्याला जन्मता सुनता का आपली स्थितीची ही गोष्ट मानवनिर्मित आहे आणि जी गोष्ट मानवनिर्मित आहे हे परिवर्तनशील आहे ईश्वरनिर्मित हे परिवर्तनशील नाही भगवद्गीतेमध्ये वेदाचा उल्लेख आहे परंतु उपनिषदाचा उल्लेख आहे उपनिषद हे वेदाच्यापेक्षा श्रेष्ठ आहेत म्हणून गीतेनी सु उपनिषस्व सुपनिषसू हा एक वाक्याला वा, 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 राष्ट्रसंतांनी किती जीवनामध्ये फार मोठं कार्य केलं आहे त्यांच्या जे त्यांच्या जीवनातली गोष्ट सांगतो मी त्यांच्या जीवनात शेवटचे दोन वर्षे त्यांच्यासोबत होतो महाराजांच्या सोबत तर त्याच्यामध्ये माझ्या मनाची पकड त्यांनी मना घेतली सर्व धर्माचा समन्वय विश्वशांतीचा उपाय लोक सुधारणेचे विद्या हो मलोय सामुदायिक प्रार्थना सामुदायिक प्रार्थना त्यांनी मांडली आहे अपनी अपनी देवता घरमे पूजी जे आहे त्यांनी लोकांनी सांगितलं आपल्या घरात आपल्या देव्हाऱ्यात कोणती पूजा करायची कोणत्या देवारात पूजा ठेवायची हे आपल्याला स्वतंत्र आहे पण सब मिलके जब होय प्रार्थना सब मे आधारला आहे महाराष्ट्र संतांच्या कार्यामध्ये इस्लाम धर्माचे लोक आहेत ख्रिश्चन धर्माचे लोक आहेत पंथाचे लोक आहेत सर्व धर्माचे लोक सेवा मंडळामध्ये आहेत आणि याच विषयाला धरून आम्ही शिबिरं घेत असतो बंडगरव साहेबांना माहीत असे शिबिरं एकोणावीसशे एके आतापासून एकोणावीसशे एक्क्याऐंशीपासून आतापर्यंत जवळजवळ वि धर्म मध्य प्रदेश आता मागच्या वर्षीपासून उत्तर प्रदेशामध्ये आम्ही सुरू सुरू केली शिबिरं त्या शिबिरं मानवतावादी विचारावर आधारित आहे म्हणून या शिबिरामध्ये सर्व धर्माच्या लोकांचा मुलांचा समावेश होतो मुख्यतः वारकरी संप्रदायाचा आधार राष्ट्रसंतांच्या जीवनात आहे पण मानवतेचा विचार मानवता विचार म्हणजे काय माझ्या टोपी माझी आहे मानवतेचा विचार म्हणजे सर्व मानवांना मान्य होणारा विचार म्हणजे मानवता है की नाही ही भगवी टोपी सगळ्या मानवांना मान्य होणार आहे का नाही तुमचा हरिपाठ मानवता मान मान्य होणार आहे का नाही तुमचे शंकराची पूजा सर्व मानवांना मान्य होणार आहे का नाही आहे मग सगळ्या मानवांना मान्य होणारा विचार म्हणजे मानवधर्म असं जर म्हटलं तर त्याच्यामध्ये एकांगती नाही काय परंतु तुकडोजी महाराजांनी सांगितलं ही भगवी टोपी दर्शवी आपली पुरातन संस्कृती इतिहास कालापूर्वीचे जे चिन्ह आर्या भारती या प्रार्थना तरी काली त्यागाचीही धरधारणा माझ्या अंतकरणामध्ये त्यागाची धारणा होण्यासाठी मी भगवी टोपी परिधान केली ते चुकीचं आहे का माझ्या अंतकरणात विशालता निर्माण व्हावी विश्वबंधुत्व निर्माण व्हावं म्हणून मी शंकराची पूजा करतो चुकीचं आहे का मी पांडुरंगाची पूजा करतो कारण काय माझ्यात विश्वबंधुत्व यावं म्हणून जे खळांची व्यंकटी सांडू ही भावना निर्माण व्हायचे म्हणून मी पांडुरंगाची पूजा करतो चुकीचं आहे का म्हणजेच ही गोष्ट चुकीची नाही परंतु त्यातून विश्वबंधुत्व निर्माण झालं पाहिजे ही महत्वाची गोष्ट आहे राष्ट्रसंतांनी तेच कराय सुरुवातीला तुकडोजी महाराज गांधीच्या आश्रमात राहिले एक महिना गांधी वर प्रभाव पडला त्यांचा त्यांनी लहरकी भरखा बसली, गांधी विचार आणि आर चे विचार मला सगळ्या जगा मा, माहिती मा, गोळवरकर गुरुजींनी विश्व हिंदू परिषदेची स्थापना केली त्याचे अध्यक्ष तुकडाजी महाराज होते कारण काय त्यांनी हातलं हे विश्वयोग इशका विश्वात्म ईशका हे भावना क्षोन राष्ट्रसंतांनी त्याचे अधिकार केले मुंबईला भाई डांगेची सभा होती तुकडोजी महाराजांच्या त्या सभेत प्रार्थने ते बोलले भाई डांगे म्हणजे कट्टर कम्युनिस्ट त्या कम्युनिस्ट पक्षाचे ते, ते आले तुकडोजी महाराजांना ते म्हणतात की तुकडोजी महाराजांना मी संत म्हणत नाही सर्व लोकांना एकत्रित करून त्यांना सेवेची प्रेरणा देणारा हे एक महान कार्य करताय मी त्यात पाहतो तुकडोजी महाराज भाई डांगे म्हणतात भगवान बुद्धाच्या अडीच हजाराव्या जन्मदिनी तुकडोजी महाराजांनी एक कोटी समयदान यज्ञ जाहीर केला भारतात काही लोक बुद्धाच्या अनुयायी भंतजी महाराजांवर आम्ही बुद्ध धर्माचे लोकसुद्धा एवढा संकल्प करू शकत नाही ते तुम्ही संकल्प करा महाराज तर तुम्ही असं वाटते मला की तुम्ही बुद्ध धर्माची दीक्षा घेतली पाहिजे तुकडेजी महाराज काय म्हणतात तिकडे हो मी वयाच्या चौदाव्या वर्षी सर्व धर्माची दीक्षा घेतलेली आहे असं म्हटलं सभी देवता आवो कोई भी पंथी आओ कोई भी धर्म देशी विदेशियों को मंदिर हे हमारा आओ कोई भी पंथी आओ हय विश्व योग विषका विश्वात्म देव विषका हय शिस्त का रंगीला मंदिर है हमारा आणि मंडळी वेळ तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जेव्हा जपानला गेले तेव्हा जपानला त्यांनी मानवधर्माची विचार मांडले त्यावेळेस अठरा देशाच्या धर्मगुरूंनी एक साथ त्यांना मान्यता दिली या विश्वधर्म परिषदेचे प्रमुख सल्लागार तुकडोजी महाराज राहतील हा या भारतीय परंपरेचं नवे नवे वारकरी संप्रदायाचं केवढं मोठं योगदान यो केवढं मोठं वैभव आहे जगातल्या धर्मपरिषदेमध्ये राष्ट्रसंतांना प्रमुख सल्लागार निमलो हे विश्वबंधुत्वाची एकमेव त्यांनी क्रांती केली आहे आणि हा भाग राष्ट्रसंतांची ग्रामगीता ही मुख्य आहे माझाची नवे हा विचार तुकडोजी महाराज म्हणतात माझाचे नवे हा विचार सर्व संत ग्रंथांचा असा महात्म्यांची तळमळ अपार तेची हुबर्म ग्रामगीतेद्वारे प्रगटत मी असा ग्रामगीते आहे या ठिकाणी बरंच काय बोलायचं होतं आमचे डुमरे साहेबींनी उल्लेख केला आहे थोडंसं ऐकण्याचं म्हणून म्हणून महाराजांच्याविषयी बोललो वारकरी संप्रदाय खूप खूप मोठा आहे आणि ते व्यक्ती हा तत्वनिष्ठ झाला पाहिजे आणि तत्वनिष्ठ म्हणजे अद्वेष्टा सर्वभूताना मैत्र करुणऐवच निर्ममो निरंकार हे वारकरी संप्रदायाचा तत्वनिष्ठ आहे वारकरी संप्रदायाचा तुकारामाने म्हटलं आहे की नाही की कोण्याही जीवाचा नघोडो मत्सर वर्म सर्वेश्वर पूजनाचे हे वारकरी संप्रदायाचा विशाल गंधी गंधीचं योग हो आहे या ठिकाणी मला बोलावलं काल मी गोंदियाला होतो इथं धाव, धावत धावत आलो बंडगर साहेबांनी मला मागच्या वर्षी मी महानुभाव पंथाच्या एका कार्यक्रमाचं हे होतं चिंतणीचं उद् उद्घाटन केलं आम्ही सगळं धर्माचा पंथाचा सगळ्याचा विचार केला आहे आणि सगळ्या धर्मामध्ये संप्रदायामध्ये एकच तत्त्व आहे विशाल बंधुत्व भारताच्या देशभर बाकीच्या मी मला बोलायचे कारण नाही या ठिकाणी मला बोलावलं मानाचं स्थान दिलं या ठिकाणी सगळ्यांना माझ्या बोलण्यातून काही लोकांना बरं वाटलं नसेल माझं आहे आणि दुसरं आहे तर संतांचं आहे एवढं बोलून थांबतो जय